आज या ठिकाणी सांगायला काय हरकत नाही की कोण नेमकं काम करतंय आणि कुणाचा द्वेष कोण करतंय, ह्या सुद्धा गोष्टी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आता मी मगापासून येताना काही जणांनी ज्याला राजकारण करायचं ती जातीचा आधार घेऊन करूच नका ना, जातीचा आधार कशाला घेता तुम्ही? आम्ही कोण आहेत? आम्ही पण मराठीच आहेत, आम्ही पण छत्रपतीच आहेत ना. आणि छत्रपतीच्या राज्यात पिलाजीराव म्हणून सरदार होते, ते माझे पूर्वजच होते ना, त्यांनी पण या स्वराज्यासाठी आपलं सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. माझंही घराणं सरदारकीच्या घराण्यातलं आहे आणि मी वयाच्या 11व्यापासून मराठा महासंघाचा मी कार्यकर्ता आहे. माझ्या थोरल्या भावानं बार्शी तालुक्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शिवजयंती उत्सव साजरा केला. माझ्या वडिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 72 साली केली. मी वयाच्या 16 वर्षापासून कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्या मार्गदर्शनाखाली मराठा महासंघाच्या शाखा काढत फिरलो. बार्शीत काढल्या, मंगळवेढ्याला काढल्या, सोलापूरला काढल्या, प्रत्येक मोर्चामध्ये मी आहे. मराठा मंदिराच्या कामात असू द्या, छत्रपती शिवरायांच्या कामात असू द्या, नदीतनं तीर मारता कशाला? राजकारण करायचं तर मनगटाला मनगट लावा, या पद्धतीचा मी आहे मित्रांनो. आज या ठिकाणी जी काही विषय चाललेले ते अत्यंत दुर्दैवाचे, कारण या ठिकाणी ज्या छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकरी कुटुंबातील मराठा समाजातील एक या ठिकाणी आतापर्यंत प्रत्येक संघर्षामध्ये ज्यांनी सक्रिय सहभाग घेतला, कुणालाच माहित नसेल की पोलीस स्टेशनला मला रिंगण करू करू मारले, अंगाला गुळमे येत होते. आम्ही मराठा महासंघात काम करत असताना कुणीच तो संघर्ष पाहिलेला नाही. एवढा अण्णासाहेब पाटलांच्या नावाने आम्ही प्रेरित झाली होती राऊत चाळ, त्या ह्याच्यातनं काम. आणि आता आम्हाला कुणीतरी जर राजकारण शिकवत असेल अण्णा तर ती दुर्दैवाची बाब. कारण या ठिकाणी ज्या छत्रपती शिवराय, मी पाठीमागं पण सांगितलं की महाराजांनी कधी जातीवाद केला नाही, महाराजांनी जातीवाद केला नाही मित्रांनो, म्हणून छत्रपती शिवराय असे एकमेव राजे होऊन गेले. त्यांचं स्वराज्य हिंदवी स्वराज्य अबाधित राहील, कधी त्यांना धक्का पोहोचला नाही, कारण 18 पगड जातीच्या माणसाला बरोबर घेऊन महाराज काम करत होते. आणि महाराजांना पण कुणी विरोध केला सगळ्यालाच माहिती, बार्शीत पण कोण कोणाच्या नदीतनं तीर मारतंय मला पण चांगलं माहिती. त्यामुळं कुणी कुठली काळजी करण्याचं कारण नाही, कारण या ठिकाणी राजकारण करत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीने माझ्या शेतकरी बांधवाला न्याय मिळाला पाहिजे.
माझ्या शेतकरी बांधवांचं कल्याण झालं पाहिजे, सर्वसामान्य तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, या भागातली शेती बागायत झाली पाहिजे. मित्रांनो, याकरता मला या ठिकाणी राजकारण करायचं, कुठलाही जातीवाद करायचा नाही किंवा कुठल्याही जातीवादाला किंवा जातीच्या वादाला कुठलंही खतपाणी घालायचं नाही. ह्या प्रवृत्तीने मी या ठिकाणी या बार्शी तालुक्यामध्ये शहरामध्ये माझा राजकीय जन्म झाल्यापासून कुठलीही दलित हिंदू दंगल झाली नाही, दलित मराठा दंगल झाली नाही, कुठलीही दलित मुस्लिम किंवा मराठा मुस्लिम दंगल शहरामध्ये किंवा तालुक्यात होऊन दिली नाही. शहरामध्ये तर मुळीतच नाही आणि आमच्या हयातीपर्यंत होणार पण नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम करायचं आणि सगळे जर मिळून मिसळून असले तरच त्याला चांगलं स्वरूप येतं. त्यामुळं भातांब्र्यामध्ये सातत्याने या ठिकाणी 18 पगड जातीच्या मंडळीनं चांगल्या पद्धतीनं काम केलं. आज या ठिकाणी काम करत असताना मला पहिल्यापासून सहकार्य केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीची जाणीव माझ्या मनामध्ये आहे मित्रांनो. त्यामुळं आज शेतीला पाणी मिळालं पाहिजे ही प्राथमिकता मी देतो. दुसरा मुद्दा, तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. तिसरा मुद्दा, बार्शी शहरातली दळणवळणाची साधनं चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजे, ग्रामीण भागामधले अंतर्गत रस्ते चांगले झाले पाहिजे, गावागावाला जोडणारे रस्ते चांगले झाले पाहिजे. ह्याच आमदारकीची कामं काय असतात, हीच असतात. काय फोन रेकॉर्डिंग करून व्हायरल करायची कामं आमदार खासदाराची नसतात मित्रांनो. प्रत्यक्षात कुणी किती निधी दिला, आज या बार्शी तालुक्याला कुणामुळे किती निधी मिळाला आणि कुणी तोंडाला पानं पुसली, हा सुद्धा विचार या ठिकाणी होणं गरजेचं. आज या ठिकाणी बांधवांनो मी प्रामाणिकपणाने तुम्हाला सांगू इच्छितो, आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, आज अजितदादाच्या माध्यमातून एवढा मोठा निधी आपण आणला. आज बार्शीची MIDC तुम्ही जाऊन बघा, सगळे कारखाने उभारायला लागलेले आहेत, सबस्टेशनचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे, 5 एवढीचे 2 ट्रान्सफॉर्मर आहेत, पाण्याची सोय त्या ठिकाणी झालेली आहे. आज उपसा सिंचनला 700 कोटी रुपयाची मंजुरी एकाच वेळेस आलेली आहे, 350 कोटीच्या निविदा निघाला, काम प्रत्यक्ष चालू आहे. येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षाच्या आत हे साठवण तलाव आणि उपसा सिंचन योजना माझ्याकडे लिहून घ्या, लिहून स्टॅम्पवर, येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षाच्या आत नव्यानं 50,000 एकर जमीन बार्शी तालुक्यातली बागायत होणार आहे. बोलून जर नाही झाली कुठल्या गावात मी मत मागायला जाणार नाही. भविष्य काळामध्ये सुमारे येणाऱ्या 5-6 वर्षामध्ये आज 37 साठवण तलावाला मान्यता आणली, 35 साठवण तलावाची कामं चालू आहेत. भविष्य काळामध्ये 101 साठवण तलाव करण्याची प्रतिज्ञा केलेली आहे. निश्चितपणाने तेही साठवण तलाव होणार आहेत. नागझरीवरती, भोगावतीवरती किटवेर केलेले आहेत, वरवड्यावरती आपण किटवेर करतोय, रामनदी, बिडकी, चांदणी या नदीवरती पण किटवेर करतो. किटवेर असतील, पाझर तलावाला साठवण तलावाचं रूपांतर असेल, उपसा सिंचन योजनेचा दुसरा टप्पा असेल, आता तिसरा टप्पा आपण मंजूर करून घेतोय, कारण दुसऱ्या टप्प्यामध्ये 12,550 हेक्टर क्षेत्र भिजणार आहे. मगाच मी सांगितलं 1 ते 1.5 वर्षाच्या आत सगळ्या शेतकऱ्या 60% काम पूर्ण झालेलं आहे. 60 पोकल्यान आता चालू आहे. तिकडे जाऊन उपळाई, सिंद्री, श्रीपद पिंपरी, वांगरवाडी, नागोबाचीवाडी त्या टप्प्यामध्ये पाहुणे रावळे असले तर फोन करून विचार किती मशनी लागले तर त्याचं काम चालू. या भागामध्ये सगळा हिरवागार परिसर होणार आहे. उद्या द्राक्षाच्या बागा, केळीच्या बागा, आंब्याच्या बागा, सगळं बागा क्षेत्र होणार. या भागामध्ये सुद्धा आता 2 साठवण तलाव आहेत, आणखीनही भविष्य काळामध्ये आपण साठवण तलाव देणार. त्यामुळं या ठिकाणी प्राथमिकता पाण्याला देणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा, आज दुष्काळ पडलेला आहे. दुष्काळामुळे आज उजनी सुद्धा आटलंय बांधवांनो, चांदणीमध्ये एक थेंब पाणी नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळी परिस्थिती भयानक आहे. आता निसर्गाने जर वरूनच कोपला असेल तर तुम्ही काय करू शकत नाही, परंतु जे आपलं पावसाचं पाणी पडणार आहे ते जर या साठवण तलावामध्ये, आता तांबेवाडीच्या साठवण तलावामध्ये साठलं, इथला जर तो शेतकरी आणि मळेगावच्या देवस्थानचा प्रश्न मिटला तोही साठवण तलाव होणार आहे. मी आणखीनही सांगितलं की मला साईट उपलब्ध करून दाखवा किंवा मला गाव नकाशा द्या, तिथला उतारा द्या जमीन संपादित केलेल्याचा, त्या ठिकाणी सुद्धा आणखी निधी टाकून साठवण तलाव करू. जोपर्यंत या तालुक्यामध्ये साठवण तलाव मोठ्या प्रमाणावर होत नाही, कारण उजनीचं पाणी तर या भागामध्ये येऊ शकत नाही. या भागामध्ये जर पाणी घ्यायचं म्हणलं तर पाझर तलावाचं साठवण तलावात रूपांतर केल्याशिवाय आणि पडत्या पावसातलं पाणी साठवण तलावात साठल्याशिवाय या भागामध्ये पाणी उपलब्ध होणार नाही. ज्या पद्धतीने उपसा सिंचन योजना आणली, बार्शी नगरपालिकेला पण पाणी पुरवठ्याची योजना 296 कोटीची आणली. आज वैरागची अस्मिता असलेला संतनाथ कारखाना, त्या कारखान्याचा सुद्धा विषय हातात घेतलेला आहे. 225 एकर जमीन आहे मित्रांनो, 150 एकर जमीन आपण MIDC ला देतोय, तिथे एक नव्याने MIDC करतोय. बार्शीची MIDC तर कारखाने सुरू व्हायला लागले आहेत. क्लिप गांधीला सोयाबीनचा प्लॅन्ट तुमच्याच रोडवरती चालू करायला लावलाय. आणखीन 2 सोयाबीनचे प्लॅन्ट या ठिकाणी शहरामध्ये उभा राहणार आहेत. वैरागला MIDC उभारणार आहे. वैरागची सुद्धा अमृत वन योजनेखाली पाणी पुरवठ्याची योजनेचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे. वैराग तालुक्याचा विषय अशा रीतीनं संपूर्ण तालुक्याला केंद्रबिंदू म्हणून आपण या ठिकाणी काम करतो आणि हे काम करत असताना सगळ्यांनी अत्यंत एका कुटुंबातल्यासारखं या ठिकाणी राहणे. आज या ठिकाणी या भागामध्ये मी ऐकतोय काय तरुणांच्या मनामध्ये नैराश्य आणि त्याचाच काही राजकीय मंडळी गैरफायदा घेतली मित्रांनो. त्या दिवशी सुद्धा मी सांगितलं की माझं वय 11 होतं, 1982 साली कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी आरक्षणाची लढाई लढत असताना त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला जर आरक्षण नाही मिळालं तर मी माझ्या जीवाचं काही करून घेईन. अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली बांधव. कुणी काय दिलं त्यावेळेस मराठा समाजाला? कुणाचं सरकार होतं?
आज आमचा एक मराठा योद्धा जरांगे पाटील उपोषणाला बसले. शासनानं आज 1870 पासनाच्या या देश स्वतंत्र झाल्यापासून किंवा 40 वर्ष झालं मराठा महासंघाच्या माध्यमातून आरक्षणाचा लढा, कैलासवासी अण्णासाहेब पाटील असतील, जावळे पाटील असतील, त्याचबरोबर विजय मुळीक असतील, सुनील रसाळे असतील, ही दास शेळके असतील सोलापूरचे, यांच्याबरोबर आम्ही काम केलंय. माजी मराठा महासंघाचे अध्यक्ष शशिकांत पवार होते, त्यांच्याबरोबर मी काम केलंय. मी पण मराठा महासंघाचा अध्यक्ष होतो. कधी ह्या नोंदी हुडकून काढण्याचं कुठल्या सरकारनं काम केलंय सांगा. आणि आज माननीय शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी सगळ्या सेक्रेटरीची बैठक घेतली, कलेक्टरला आदेश दिले, या सगळ्या नोंदी शोधायचं काम तुम्ही करा. कधी नोंदी सापडल्या? ह्या सरकारच्या कारकिर्दी सापडल्या ना? ह्याच्यातनंच कुणबीचं 50-60% आरक्षण मिळणार आहे ना? ह्याच्यातच SBCचं 10% आरक्षण दिलंय ना? गेल्या वेळेस सुद्धा आरक्षण मिळत असताना 18,000 दाखले राजेंद्र राऊत नावाच्या एखाद्या मराठा समाजामध्ये काम करणाऱ्या मराठा महासंघाच्या कार्यकर्त्यांना 18,000 दाखले देण्याचं काम केलं. संत तुकाराम हॉलमध्ये जगदाळे मामा हॉस्पिटलच्या समोर शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या संत तुकाराम हॉलमध्ये 10 त्या ठिकाणी सगळे पोरं उभा करून त्या ठिकाणी सगळ्या सोयी केल्या होत्या, दाखले दिले. आजही माझ्या ऑफिसमध्ये दाखले देण्याचं काम चालू आहे. पोलीस भरतीला कोण काम करत नाही ह्याच्यावरती सांगा ना. परंतु विनाकारण कुठल्या तरी राजकारणामध्ये पायात पाय घालायचं ह्याच्याकरता कोणी राजकारण करू नये. कारण या ठिकाणी कितीतरी वर्ष पहिले माझ्या जन्माच्या अगोदर, आता आणि उद्या पण महाराष्ट्रात मराठा समाज हा मोठा भाऊ म्हणून काम करतो. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी सगळ्यांना बरोबर घेतलं, त्याच पद्धतीने आमची भावना भूमिका आहे. सरकारची पण भावना तीच आहे. सगळ्यांनी गुणागोविंदानं राहावं, सगळ्यांनी एकामेकाच्या प्रेमाने राहावं. आज या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, सोसायटीची निवडणूक असेल मराठा समाज पुढे असतो, ग्रामपंचायतीची निवडणूक असेल मराठा समाज पुढे असतो, जिल्हा परिषदची निवडणूक असेल, पंचायत समिती असेल, आमदारकीच्या माध्यमातून 288 मध्ये जवळपास 150-175 आमदार मराठा समाजाचे असतात. आज प्रत्येक समाज बांधवांना थोरल्या भावाच्या भूमिकेमध्ये सगळ्या समाज बांधवांनी सहकार्य केलं. त्याच्यामुळं या ठिकाणी आपली मागणी 100% रास्त आहे. आज 100-100 एकरच्या जमिनी 2-2, 5-5 एकरवरती आलेले, बेकारीचं प्रमाण वाढलेलं आहे. मला मुद्दा मान्य आहे, परंतु ह्याचा अर्थ असा नाही की कुणाला तरी शिव्या द्यायच्या.
ह्याचा अर्थ नाही की दुसऱ्याला कोणाला तरी नावं ठेवावी. आपली मागणी 100% शासन दरबारी मागणं हे आपल्या प्रत्येकाचा अधिकार आहे. घटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तो आपल्याला नैतिक अधिकार आहे. आंदोलन शांततेमध्ये करणं, उपोषण करणं, राज्याचं, जिल्ह्याचं, देशाचं वातावरण खराब होणं बांधवांना अत्यंत चुकीचं. आज कुठलाही सण आला आपण गुणागोविंदानं दिवाळी, दसरा सगळे साजरे करतो. एकामेकाच्या मनामध्ये का? कारण असं कुठलंच गाव नसतंय. माझ्या माहितीप्रमाणे 95-98% अशी गाव आहेत, सगळ्या जातीची माणसं त्या त्या ठिकाणी राहतात. त्याच्यामुळं प्रत्येकाने या ठिकाणी विकासाला प्राधान्य देणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक समाजाचे प्रश्न आहेत. मराठा समाजाचा प्रश्न असेल, ओबीसीचा असेल, दलित बांधवांचा असेल, सगळे प्रश्न तर सरकार सोडवायला बसलंय. आज आपल्या देशामधली ही परिस्थिती आहे मित्रांनो की आपण गाव पातळीवरचं राजकारण आता बघतो, परंतु देश पातळीवरचं सुद्धा राजकारण सगळ्यांनी पाहणं गरजेचं आहे. आज आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, तुम्ही सगळे बघा, तुम्ही सरहद आपली कशी आहे, कधी बॉम्बस्फोट झाल्यात काय 10 वर्षामध्ये? आज 80 कोटी लोकांना धान्य मोफत आहे. कोरोनाची एवढी भयानक अशी परिस्थिती आली होती, असंख्य देशाची अर्थव्यवस्था धुळीला मिळाली. आपल्या देशाची अर्थव्यवस्था बघा किती मजबूत आहे. आज हिमाचल प्रदेश चायना बॉर्डरवरती कशा पद्धतीने विकास चालू आहे, काश्मीरला कशा पद्धतीने विकास चालू आहे, गडकरी साहेबांच्या माध्यमातून नॅशनल हायवेच्या माध्यमातून कसले रोड चालू आहेत, उपसा सिंचन योजना असतील, 30,000 कोटी पाण्यावरती आज राज्य सरकारनं दिलेले आहेत. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण या ठिकाणी देऊ. कुठलंही संकट आलं तर सरकार धावून येतंय. आज बार्शीतलंच उदाहरण घ्या, 2019 पासून मी आमदार आहे. 422 कोटी रुपयाचा निधी बांधवांना मंजूर केला या ठिकाणी. अतिवृष्टी असेल, सततचा पाऊस असेल, विमा असेल, फळबागाचं अनुदान असेल, येलो मोजाकचा विषय, गंभीर दुष्काळाचा विषय, फक्त आता 62 कोटी त्यापैकी यायचे राहिले, ते सुद्धा तुम्हाला येणार आहे. 100% ते सुद्धा निधी मी मिळवून देतो. त्याच्या बाबतीत कुणी काळजी करण्याचं, कुठल्याही शेतकरी बांधवांनी काळजी करण्याचं कारण नाही. कुठला निधी आलेला नाही मला सांगा. एक संकट आले त्याकरता पाठीशी तुमचा आमदार उभारला नाही किंवा सरकार उभारलं नाही, असं एक उदाहरण दाखवा. तुम्ही सर्च करा संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्यांचं, सगळ्यात जास्त कुठल्या तालुक्याला शेतकऱ्याला मदत झाली त्याचं माझ्या तरुण बांधवांनी नेटवर जावा आणि सगळा सर्च करा. सगळ्यात जास्त पैसे बार्शी तालुक्याला मिळाले. भविष्यात सुद्धा कुठली अडचण येणार नाही, कुठलंही संकट येऊ द्या, ह्या संकट समयी सरकार ताकदीने पाठीशी उभा राहणार आहे. परंतु विनाकारण कुठलंही कुणाच्या स्वार्थासाठी कुणीतरी कुणाचा बळी देऊ नका, कारण आज विकास हा सगळ्यात महत्वाचा. या तालुक्यातली एक पिढी विकासापासून वंचित राहिली आहे. मी सांगितलं की 18 महिन्यात एवढे पैसे आणले, कधीच 45 कोटी रुपयाचा निधी कुणी ऐकला नव्हता. आणि मी सुद्धा 2,500 कोटी स्वप्नातच बघितलं.
एवढे पैसे कधीच येत नसतात मित्रांनो. आज तुळजापूरचा रस्ता सुद्धा आपण आई जगदंबेला जातो, ही पण आई जगदंबा इथं तिच्या मंदिरात आपण उभा राहतो. सगळ्या आई जगदंबेचे भक्त आहेत आपण. महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. 5-7 5-7 किलोमीटरच्या वरती कधीच रस्ता सारखं खड्डन दगडन धोंडच. सोलापूर रस्ता केला आपण फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना, धाराशिव उस्मानाबादचा रस्ता केला, लातूर रोड केला. त्या धर्तीवरती 376 कोटी रुपये साहेबाला फक्त म्हणलं, साहेब आई जगदंबेला तुळजाभवानीला चालत जाणारी भक्तांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये, काय करायला पाहिजे राजेभाऊ म्हणले. मी म्हणलं 48च्या 48 शेलगावपासून तुळजापूरपर्यंत 48च्या 48 किलोमीटरचा रस्ता एका टायमात 376 कोटीची मंजुरी मिळाली. त्याचं टेंडरही निघालं आणि दिवाळीच्या आसपास काम चालू. मग नेमकं काय पाहिजे का आपण? सगळेच रस्ते आता जवळपास आपण तालुक्यातले घेतलेले आहेत. साठवण तलाव घेतोय, बंधारे घेतोय. आज हर्षवर्धन पाटलाच्या कारखान्याला सपोर्ट केला सरकारनं, 200 कोटी रुपये दिले, कारखाना चांगल्या पद्धतीनं चालू लागला. परत आर्यन कारखाना बंद पडला, किती जणांचे तर पैसे बुडले होते. सोनवणे नावाचे राष्ट्रवादीत उभारलेले उमेदवार, त्यांना जाऊन विचारा, मी स्वतः मदत केली. दिवाळखोरीत निघाला होता कारखाना, लिलावात घ्या म्हणलं, शेतकऱ्याचे फक्त पैसे द्यायचे म्हणलं, एकच आट घातली. सगळे बुडलेले जवळपास 28 कोटी रुपये त्या सोनवणेला द्यायला लावले. कांद्याचं अनुदान दिलं थांबलेलं, त्या सोनवणेने त्या ठिकाणी आर्यनचे पैसे दिले, चांगल्या पद्धतीने कारखाना चालू. आज पाणी भरपूर होणार आहे तालुक्यामध्ये, त्याकरता संतनाची सुद्धा फार मोठी आवश्यकता आहे मित्रांनो. आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्याकरता कुठलाही किंतु मनामध्ये न आणता माझी या ठिकाणी सगळ्यांना नम्रतेची विनंती, तुम्ही शांत आणि मतदानाला 7 तारीख आहे, 7 तारखेपर्यंत विचार करा. राजेंद्र राऊत नावाचा व्यक्ती गावात आला होता, आई जगदंबेच्या समोर खरा बोलला का खोटं बोलला? जर ह्या गोष्टी खोट्या निघल्या मत देऊ नका, जर खऱ्या निघल्या तर तुम्ही काय करणार तुम्ही सांगा, देणार का मत? जर मी खरं बोलत असलो तरी मत देणार का नाही? आलते का एवढे पैसे देत? त्यामुळं माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, गावागावातला विकास बघा बांधवांनो. आज प्रत्येक जण म्हणतं की खेड्यामध्ये 50 पोरं बिगर लग्नाचे, 100 पोरं बिगर लग्नाचे, कशामुळे ही व्हायला लागले? माड्याला मी सुद्धा माझी थोरली बहीण दैवलीला दिली. मी पिंपळनेरला एसटीनं जायचो, तिथनं सायकलवर जायचो बहिणीकडं. सगळं माळरान होतं, 2-3 शर्ट दारात असायची, एखादी दुसरी काय. आज प्रत्येक शेतकरी बघा तुम्ही कोपाट होतो. आज 15, 20, 25 लाखाचा बंगला आहे बांधला का, तर तिथं त्या बबनदादांनी पाणी आणलं म्हणून ते घडलं. आज जर आपण पाणी आणू शकलो नाही आपल्या इथं तर कसं होणार आहे? जर शेतकऱ्याच्या आता उद्या मलाच एखादी दुसरी मुलगी आहे सांगा, मी कसं एखाद्याचं पिकतच नाही म्हणलं त्याला ती नाही देऊ शकत. कुठला एखादा 50 एकर जमीन आहे आणि एखादा शेतमजूर आहे पण त्याची जमीन पिकत नाही, ती शेतमजूर सुद्धा 50 एकराच्या मालकाच्या घरात 5 एकर आहे, बागायत आहे, आंब्याची बाग आहे, द्राक्षाची बाग आहे, बंगला दिसतंय, गाड्या दारात गाडी, 0 मिनिटात लग्न जमतं. आणि बघा आपणच म्हणतो की लग्नाची राहिली का राहिली का राहिली, ह्याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं. आणि ह्या सगळ्या गोष्टी बदलण्याची रात्रंदिवस या ठिकाणी रात्रीचा दिवस आपण काम करून या ठिकाणी काम करतो. आणि वस्तुस्थिती आहे, कुणीही माझ्याबरोबर चर्चा करावी, कागदोपत्री सगळे पुरावे देईन मी काय काय केलंय. ह्या 5 वर्षामध्ये आमदार झाल्यापासून एकूण एक दिवस फक्त आघाडीचं सरकार कोरोना होता तेवढा जर पिरियड सोडला, सरकार आल्यापासून एकूण एक दिवसाचा हिशोब माझ्याकडनं घ्या, एकूण एक दिवसाचा हिशोब द्यायला तयार आहे. परंतु या ठिकाणी कुठलंही एखादं गावामध्ये 5-50 मतं कमी जास्त होत्या मित्रांनो, काही फरक पडत नाही एखाद्या निवडणुकीमध्ये, परंतु गावातलं वातावरण कोणी खराब करू नका, एवढीच माझी हात जोडून पाया पडून सगळ्याला विनंती. सगळेजण एका कुटुंबातलं सारखं राहा. जन्म हा एकदाच येतो, 10-10 येत नाही. आणि आलेल्या जन्माचा चांगला उपयोग करा, आपल्या आईवडिलाची लेकराबाळाची चांगली सेवा करा आणि विकास चांगला लोकप्रतिनिधीकडनं करून घ्या. आणि खरं कोण खोटं कोण ह्याचा पण मूल्यांकन तुम्ही करणं गरजेचं असे या ठिकाणी सगळ्या भातंब्रेकरांना विनंती करतो. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की कुठल्याही निवडणुकीमध्ये मला रिकाम्या हाताने तुम्ही पाठवलेलं नाही. यावेळेस आपला खासदार हक्काचा निवडून आणण्याकरता या ठिकाणी अर्चनाताई पाटील यांना चांगलं मताधिक्य देण्याकरता आपण सज्ज आहेत असे या ठिकाणी मी आत्मविश्वास बाळगतो आणि आपण आपल्या खासदाराला प्रचंड मताने निवडून द्याल अशी अपेक्षा करतो. आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करावं अशी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करून माझे दोन शब्द माझे या ठिकाणी. त्याचबरोबर प्रमोद मागा म्हणला की भाऊ चिडतात, भाऊ प्रमोद मी चिडत नाही कधी तुमच्यावर आणि कधी चिडणार पण नाही. फक्त मी रागवलो असतो तुमच्यावर की भांडण होऊन देऊ नका गावामध्ये, एवढ्या करता रागवलो प्रमोद, दुसरं कधीच मी रागवलो नाही तुमच्यावरती. तुम्ही आठवा नाना, बरोबर आहे? फक्त मी एवढीच विनंती केली की गावामधलं वातावरण कोणीच खराब करू नका. ज्याला ज्याच्या विचारानं काय करा त्याला करू द्या, ज्याला जावा पटेल जावा पटेल, फक्त तुमचं पण वाटोळं करू नका आणि कुणाचं वाटोळं होऊन देऊ नका. एवढ्या करता चिडलो, तुम्ही एक काय मला 10 कामं सांगा, 10ची 10 कामं करण्याची माझी तयारी असेल असा या ठिकाणी शब्द देतो. आणि मुस्लिम समाज बांधवांचा पण या ठिकाणी निधीचा विषय आहे, काय निधी लागते ती सांगा, ती पण निधी देण्याची माझी तयारी असेल. कारण मी मगा सांगितलं की छत्रपती शिवरायाचा मी मावळा आहे, महाराजांनी सुद्धा किल्ल्यावरती मस्जिदी बांधल्या होत्या, त्या पद्धतीने मुस्लिम समाज सुद्धा विकासापासून वंचित राहणार नाही अशा पद्धतीचा शब्द देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.